Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी पोहरादेवी इथं दर्शनासाठी उपस्थिती दर्शवली.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आज सकाळी पोहरादेवी येथे दर्शनासाठी आले होते. त्यांनी सर्वप्रथम माता जगदंबा देवीचे तथा जगद्गुरू संत सेवालाल आणि राष्ट्रसंत रामराव महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. तत्पूर्वी त्यांनी पीठाधीश्वर महंत बाबूसिंग महाराज यांची भेट घेऊन आशीर्वाद मागितला. यावेळी त्यांचा पीठासीनाच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, अशोक चव्हाण, नामदेवराव पवार, पत्रकार मदन शेळके, अविनाश चव्हाण, आकाश जगताप, प्रकाश चव्हाण, तुकाराम चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी मदन शेळके.
हॅलो, हा सर, नमस्कार, नमस्कार, जय श्रीराम. सर, सर, हो सर, आष्टी आष्- जय सेवालाल, जय सेवालाल. आष्टीकर साहेब आलेला आहे इथे. हो हो आहे. देवीचा आशीर्वाद आहे, बापूचा आशीर्वाद आहे. हो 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 सर, बिलकुल शंभर टक्के सर. आपल्या कामाला यश येईल सर. ठीक आहे, ठीक आहे सर. सर्व ध्यान ठेवा सर. हो सर.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.